ताज्या आयकॉनवर क्लिक करा कल्याण डोंबिली महापालिका क्षेत्रातील कंत्राटी सफाई कामगारांवर बेरोजगाराची वेळ आली होती महानगरपालिकेने कचरा उचलण्याचा ठेका सुमित इकोप्लास्ट कंपनीला दिला होता या कंपनीने कामगारांना कामावर सामावून घ्यावे यासाठी आज कंत्राटी सफाई कामगारांनी खंबाळपाडा कचरागाडी डेपो येथे काम बंद आंदोलन केलं होतं शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख दीपेश म्हात्रे यांनी प्रशासन आणि सुमित कंपनी यांच्या व्यवस्थापनाशी चर्चा करून सफाई कामगारांना पंधरा ऑगस्ट पर्यंत कामावर समावून घ्यावे अशी मागणी केली आहे या मागणीला कंपनी व्यवस्थापनाने होकार दिला त्यानंतर आज सफाई कामगारांनी काम बंद आंदोलन मागे घेतलंय इतकंच नाही तर त्यांच्या थकीत पगाराचा विषय मार्गी लावला जाईल असं आश्वासन यावेळी देण्यात कामगार कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये विविध कंपन्यांमध्ये काम करत होते सुमित कंपनी आल्यापासून याच्यातले जवळजवळ आठशे ते नऊशे मुलं ज्यांना कामावरनं कमी करण्यात आलं होतं त्यांना कामावर घेण्यात आलं नव्हतं या कंत्राटी कामगारांनी आज इथे काम बंद आंदोलन पुकारलं होतं आणि त्याच्यासाठी त्यांनी मला संपर्क साधला मी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे आयुक्त अभिनव गोयल साहेब त्याचबरोबर बोरकर साहेब हर्षल गायकवाड यांना संपर्क साधला आणि आयुक्त असतील किंवा महापालिकेचे अधिकारी असतील यांचा एक पॉझिटिव्ह रिप्लाय की या सर्व कामगार जे आज बाहेर आहेत त्यांना आम्ही पंधरा ऑगस्टच्या आत या कॉन्ट्रॅक्ट कंपनीमध्ये जे एक वर्षाच्या अधिक काम करतात त्यांना सगळ्यांना कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर कामावर घेण्याचं आश्वासन आज दिलेलं आहे आणि त्याबद्दल मी महापालिकेचे आभार मानतो कारण 15 -15 लाओ, लाओ। तुम्छा तुम्छा ही कचऱ्यामध्ये काम करणारी गेल्या आठ आठ वर्षापासून कोविड मध्ये काम करणारे माझे कामगार आहेत यांना कुठेतरी नवीन कंपनी आली म्हणून रस्त्यावर काढणं योग्य नाही आणि माझं तर ठाम आरोप आहे की यांच्याकडनं काही दलालांनी पन्नास पन्नास हजार रुपये तुमच्याकडनं आम्हाला द्या तेव्हाच तुम्हाला कामावर लावू लावू असं देखील यांना सांगितलं होतं आणि मी आज तुमच्या माध्यमातून सगळ्यांना सांगू इच्छितो की कोणालाही एक रुपये कामावर लागण्यासाठी द्यायची गरज लागणार नाही असं आश्वासन महापालिकेने आणि सुमित कंपनीने देखील दिलेलं आहे एकही कामगाराला एक, एक, काम एक रुपये द्यायची गरज नाही मी काही ऑडिओ क्लिप्स तुम्हाला देणार आहे आज त्या ऑडिओ क्लिप्स मध्ये आपल्याला कळेल की या कामगारांना कसं वेटीस धरला जात होतो आणि पन्नास पन्नास हजार रुपयाची डिमांड केली जात होती तर आज ते आयुक्तांनी सगळे हे खारिज केलेलं आहे कुठलीही एक रुपये कोणाला द्यायची गरज लागणार नाही आणि या सगळ्या कामगारांना पंधरा ऑगस्टच्या आत पूर्णपणे या कंपनीमध्ये कामाला घेतलं जाईल मागणारे दलाल आहे हे दलाल कंपनीचे काही लोक होते पण कंपनीने आता त्यांना बाजूला केलेलं असं आम्हाला सांगितलेलं आहे परंतु परत जर आमच्या कानावर आलं तर त्यांना शिवसेना स्टाईल प्रसाद मिळेल जे लोकांना पगार थकलेला आहे त्याच्यासाठीही बोरकर साहेबांची माझं बोलणं झालेलं आहे आणि त्यांचाही पगार लवकरच मिळेल अशी अपेक्षा आम्हाला आहे जे आहे कल्याण मुली महानगरपालिकेमध्ये आतापर्यंत जे खासगी एजन्सी मार्फत कामगार कार्यरत होते कंट्राटी पद्धतीने सदर कामगारांची मुख्य मागणी अशा स्वरूपाची होती की नवीन कंपनी सुमी सुमीत प्लास्ट या कंपनीमध्ये त्यांना सामावून घेतलं जावं सदर मागणीच्या अनुषंगाने आज कामगारांनी काम बंद आंदोलन पुकारलेलं होतं आज आजच्या आंदोलनाच्या वेळी संबंधित अधिकारी देखील उपस्थित होते आणि सर्व कामगारांना कंपनीच्या वतीने आश्वासित करण्यात आलेलं आहे की जे कर्मचारी एक वर्षापेक्षा अधिक कालावधी पासून कार्यरत असतील त्यांना कंपनी ऑनबोर्ड करणार आहे पंधरा ऑगस्ट पर्यंत करणार आहे पगार देखील तात्काळ करण्याच्या सूचना सर्व संबंधितांना देण्यात आलेल्या आहेत सदर अनुषंगाने महापालिकेच्या वतीने देखील आवाहन करण्यात तात्काळ पोलिस ठाण्यात गुन्हा दाखल करावा तसेच महापालिकेला अवगत करावं महापालिकेच्या वतीने देखील सदर प्रकरणात गुन्हा दाखल करण्यात येईल त्यांच्या कुणाल मात्रे स्वानंद मीडिया कल्याण ताज्या घडामोडीसाठी स्वानंद न्यूज ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन वर क्लिक करा